तर मुंबई, ठाणे, कोकणात आता मुसळधारेचा इशारा देण्यात आलेला आहे. नागोठणे शहराला पुराच्या पाण्याचा वेढा, तर अंबा नदीचे पाणी शहरात शिरलंय. बाजारपेठ, ST stand, Koliwada, मोहल्ला परिसरात कंबरभर पाणी साचलेलं आहे. अनेकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यास सुरुवात झालेली आहे. भरतीची वेळ असल्याने पाणी वाढण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते. राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय. पावसाचा जोर कायम आहे. अनेक ठिकाणी पाणी शिरलेलं आहे. सखल भागात पाणी शिरताना पाहायला मिळालेलं आहे. त्याचबरोबर आता कोकणात सुद्धा पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी रायगडमधून आमचे अजेश नाडकर प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. त्याचबरोबर रत्नागिरीतून राजेश जाधव हे जोडले गेलेले आहेत. रत्नागिरीत सध्या येते राजेश. राजेश, रत्नागिरीत काय परिस्थिती आहे? कोकणात मुसळधार पाऊस सुरू आहे. कित्येक दिवस कोकणातली परिस्थिती ही भयावह झालेली आहे, कारण जगबुडी नदीने आपली जी पाणी पातळी आहे, धोक्याची पाणी पातळी आहे, तो इशारा आता ओलांडलेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
हा प्रज्ञा, रत्नागिरीमध्ये सध्या कालपासून जरा पावसाने उसंती घेतलेली आहे. मात्र आज सकाळपासूनच पाऊस खूप बरसत आहे आणि मागील 7 ते 8 दिवस रत्नागिरी अक्षरशः पावसाने झोडपलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. काल मात्र काही तास पावसाने जर उसंती घेतली असली तरी खेड तालुक्यातील चाटव गावामध्ये, जो सह्याद्रीच्या कडेला गाव आहे जिथून जगबुडी नदीचा उगम होतो, त्या चाटव गावामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस पडला. त्यामुळे कुठेतरी त्याचा परिणाम हा खेड बाजारपेठेमध्ये झालेला आहे आणि खेड बाजारपेठेमध्ये पाणी शिरण्यास सुरुवात झाली आहे. रात्री खेड बाजारपेठेमध्ये पाणी होतच, आताही खेड बाजारपेठेत पाणी आहे. त्याचबरोबर तिथल्या ज्या नद्या आहेत, इतर ज्या उपनद्या आहेत त्याही दुथडी भरून वाहत आहेत, त्यामुळे त्यांचंही पाणी रस्त्यावर आलेलं आहे. त्यामुळे दापोली मंडणगडचा जो संपर्क आहे तो खेड तालुक्यापासून तुटलेला आहे, कारण वाहतुकीला जाण्यासाठी मार्गच नाही, कारण पाणी जवळजवळ कंबरेवर पाणी आहे, ट्रक अर्धे बुडत आहेत. त्यामुळे कुठेतरी अजूनही जो पावसाचा फटका आहे तो कोकणाला बसताना आपल्याला दिसत आहे, कारण पूर्ण सह्याद्रीकडचं जो पाणी आहे ते सर्व इकडे नद्यांना मिळतं आणि इथली जी वाशिष्ठी नदी, चिपळूणची वाशिष्ठी नदी, ती आता इशारा पातळीवर वाहते किंवा मग जगबुडी नदी आहे ती जी धोक्याच्या पातळीवर वाहते. तिची जी जगबुडी नदीची जी लेवल आहे ती 7 आहे धोक्याच्या मध्ये, ही आता 8.30 पर्यंत वाहते. त्यामुळे कुठेतरी प्रशासनाने सतर्कतेचा इशारा घेतलेला आहे. सतर्कतेचा इशारा स्थानिक ज्या लोक आहेत त्यांना दिलेला आहे. आधीच्या नदीकाठी जी लोक राहतात त्यांना
रायगडमध्ये जाते. रायगडमध्ये अजेश नाडकर हे जोडले गेलेले आहेत. अजेश, रायगडमध्ये काय परिस्थिती आहे? अनेक दुर्घटनाही तिकडे घडताना दिसत आहेत, दरडी कोसळताना दिसत आहेत. प्रशासन या सगळ्याकडे कशा प्रकारे लक्ष ठेवून आहे?
प्रज्ञा, निश्चितच रात्रीपासून जे आहे रायगडमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. रायगडच्या ज्या प्रमुख नद्या आहेत, आंबा असेल, कुंडलिका असेल किंवा सावित्री असेल, या तिन्ही नद्या ज्या आहेत ते धोक्याच्या पातळी ओलांडून वाहत आहेत. आंबा नदीचं पाणी जे आहे ते नागोठणे शहरामध्ये बाजारपेठेमध्ये साचलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. जवळपास गुडघ्याभर पाणी हे नागोठणे शहराच्या बाजारपेठेमध्ये आहे, तर कुंडलिका नदीचं जे पाणी आहे ते रोहा बाजारपेठेमध्ये देखील पाहायला मिळत आहे. पूर्णपणे जीवन जे आहे ते विस्कळीत झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्याचबरोबर जो तामानी मार्ग आहे, तामानी घाट, त्या ठिकाणी मोठ्या पद्धतीने दरडी पडलेली आहे.
जी
दरडी काढण्याचं काम जे आहे ते सुरू आहे. मात्र Pune माणगाव जो रस्ता आहे महामार्ग, तो वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे.
जी
त्याचबरोबर सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडल्याने जे सखल भाग आहे त्या ठिकाणी देखील पाणी साचायला आता सुरुवात झालेली आहे.
जी
एकंदरीत पाहिलं तर या सर्व पावसाच्या घटनेवर प्रशासन मात्र नजर ठेवून आहे आणि जी टीम आहे NDRF असतील किंवा स्थानिक बचाव पथक जे आहेत ते मात्र सज्ज झालेले आहेत. नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे.
जी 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 जरा राजेश थांबवते, राजेश यांच्याकडे जाते.
रायगडमध्ये सर्व
राजेश, आता रत्नागिरीत कोकणात सध्या पूर परिस्थिती निर्माण झाली असल्याचं चित्र पाहावयास मिळालं होतं. प्रशासन याकडे काय लक्ष देत आहे आणि प्रशासन कोणत्या प्रकारची पावलं उचलताना दिसतंय?
खरं तर प्रज्ञा, कोकणामधील रत्नागिरीमध्ये फार विदारक परिस्थिती होती. मागच्या आठवड्यामध्ये लोकांचं हे जे जनजीवन आहे रत्नागिरी ते पूर्णपणे विस्कळीत झालेलं होतं. मात्र मागच्या एक दिवसापासून जरासं कुठेतरी स्थिर लोकांचं जनजीवन होतं. इतक्यात पुन्हा पावसाने सुरुवात केलेली आहे. जो सह्याद्रीकडे पडणारा जो पाऊस आहे तो सर्व ज्या नद्या आहेत सह्याद्रीकडच्या खालच्या साईडला, कारण सह्याद्रीपासून सह्याद्रीला लागून ज्या नद्या सगळ्या आहेत त्या संपूर्ण अरबी समुद्राला मिळतात.
जी जी
आणि हा जो संपूर्ण जो भाग आहे तो कुठेतरी सकल भाग आहे, जास्त खोलीचा भाग आहे, त्यामुळे नद्या भरपूर आहेत, नद्यांना उपनद्या आहेत, त्यामुळे ह्या नद्या आणि या कोकणामधील जी लोकवस्ती आहे ती नद्यांच्या कडेला राहिलेली आहे.
जी जी
जास्तीत जास्त खाडीपट्टा जो आहे तो अगदी जवळ, अगदी खाडीच्या कडेला लोक राहतात, त्यामुळे कुठेतरी यांना पुराची परिस्थिती फार जाणवत असते.
जी जी
प्रशासन वारंवार लोकांना सांगत आहे, मात्र लोकही ऐकत नाहीत. प्रशासन पाऊस आला किंवा मग पूरसदृश परिस्थिती आली तर प्रशासन लोकांना नोटीस देते, नोटीस बजावते किंवा प्रसंगी घरी जाऊन सांगते की तुम्ही जीव वाचवा, सुरक्षित ठिकाणी जा, मात्र लोकही ऐकत आहेत.
जी
मात्र आता जी जगबुडी नदी आहे, जगबुडी नदी स्थानिक जे प्रशासन आहे किंवा मग नगर परिषद आहे त्यांनी आता होड्या वगैरे ठेवलेल्या आहेत, जिथे जिथे पाणी भरणे.
जी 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 राजेश, थोडं थांबवते. राजेश आणि अजेश आपल्या सोबत जोडले गेलेले होते रत्नागिरीतून आणि रायगडमधून आढावा देत होते, या संदर्भात अधिकची माहिती देत होते. तर धन्यवाद दोघांनाही दिलेल्या माहितीसाठी. तर जगबुडी नदीने पुन्हा धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. त्याचबरोबर नगर परिषदेकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. तर काही तासाच्या उसंतीनंतर पावसाने पुन्हा जोर धरला असून खेड तालुक्यातील जगबुडी नदी धोक्याच्या पातळीवरून वाहत आहे. तर आपण पाहतोय एकीकडे रत्नागिरीची दृश्य आहेत आणि दुसरीकडे रायगडची दृश्य आहेत.
मुंबई, ठाणे, कोकणासह खरं तर हवामान विभागाने धोक्याचा इशारा दिला होता आणि त्याचबरोबर नागरिकांना आवाहन सुद्धा करण्यात आलं होतं.